विनंती आहे की ही जो घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे. याचा आम्ही सर्व जाहीर निषेध करतो. आणि मी वारंवार सांगत आहो का आपल्या इथली राजकीय व्यवस्था इतकी सडलेली आहे की सामान्य माणसाला, सामान्य महिलेला, मुलीला माणूस म्हणून कोणी जगवत नाहीये, आपल्याला माणूस मानत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या चिमुकल्या पोरींवरती असे अत्याचार होत आहे. आणि अत्याचार करणाऱ्या विरुद्ध कडक कायदे असताना सुद्धा इथली पोलीस, इथली राजकीय यंत्रणा दबाव वापरते. त्या घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि माझी एकच मागणी आहे की या गुन्हेगारांना फाशीची सजा झाली पाहिजे, फाशीची सजा झाली पाहिजे यांना. आणि जर यांचे राजकीय नेते, जर हे प्रस्थापित नेते जर यांना वाचवत असेल तर यांनाही खुर्चीवरनं यावेळेस उतरावं लागेल आणि यांना उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यामुळे चेतावणी आहे इथल्या राजकीय यंत्रणेला, तुम्ही जर यांना पाठबळ देत असाल, यांची राखण करत असाल तर माझी पोलीस विभागाला विनंती आहे, या नराधमांना त्वरित अटक करा, जिथे असतील तिथून पकडून आणा, नाहीतर हे प्रकरण चिघळणार. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर केवळ पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे मी आता ऑन रेकॉर्ड सांगत आहोत.
नाही दिली पाहिजे तर काही मतलब नाही आम्हाला.
बोलू नाही दिले तुम्ही.